तर आजची आपली सुंदर अशी मस्त देवपूजा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता चालू आहे माझ्या अधिष्ठानाची पूजा. तर व्हिडिओ आपला स्किप कर न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर अधिक वेळ न वाया घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मैत्रिणींनो, आता करून घेत आहे मी आपल्या अधिष्ठानाची पूजा, म्हणजेच आपल्या स्वामींची पूजा. तर स्वामींच्या पादुका ज्या आहेत त्या आणलेल्या अक्कलकोटवरनं, त्यांची पूजा, फोटोची पूजा. सर्वात अगोदर ही पूजा करायची, त्याच्यानंतर नित्यदेवपूजा. तर बघा, आजची माझी सुंदर अशी देवपूजा मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला माझे पूजेचे रुटीन कसे वाटते किंवा तुम्हाला माझे पूजेचे रुटीन बघायला आवडते का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याप्रमाणे तसे मी व्हिडिओ टाकत जाईल. तर बघा, आता चालू आहे माझी अधिष्ठानाची पूजा. तर सर्व काच वगैरे पुसून घेऊन सर्व स्वच्छ करून डीप क्लीन करून असं मी पूजा करत असते. हे सगळे सकाळी तारक मंत्र वगैरे म्हणतात, त्याच्यानंतर दिवा लावून अगरबत्ती वगैरे लावून तारक मंत्र म्हणतात. त्याच्यानंतर मी माझ्या टायमिंगनुसार माझं झालं की मी पूजा करत असते. तर ते जे दाखवत आहे मी तुम्हाला, तर ते दिव्यामध्ये फूल आलेलं दाखवत आहे. चंद्राच्या आकारामध्ये आलेलं आहे आपल्या दिव्यामध्ये फूल. तर बघा, हल्ली दिव्यामध्ये जशी मी स्वामींच्या एकवीस दिवसाची सेवा चालू केलेली आहे तशी दररोजचं दिव्यामध्ये फूल येतं. तर पहिलं फक्त गुरुवारी यायचं, तर आता तसं नाही. तर आता बघा, दररोजचं एकवीस दिवसाची सेवा जशी चालू केली तसं दररोजचं स्वामींच्या अधिष्ठानापुढे दिव्यामध्ये फूल येतं.
तर जे जे स्वामी भक्त आहेत, आपले व्हिडिओ बघतात, जे स्वामी भक्त आहेत त्यांना त्या दिव्यातल्या फुलाचं महत्त्व माहिती आहे की दिव्यामध्ये फूल येणं आपल्यासाठी किती मोठी गोष्ट आहे, कारण आपण आहोत स्वामी भक्त. आणि जे स्वामी भक्त नाही तर त्यांना त्या गोष्टीचं मोल माहिती नाही किंवा ते फूल कशामुळे येतं किंवा त्यांना काहीच समज नाही त्या गोष्टीची. तर बघा, जशी एकवीस दिवसांची सेवा केलेली आहे तसे रोजचं स्वामी दिव्यांमध्ये दर्शन देत आहेत. तर ही किरकोळ गोष्ट नाही, आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपण जी सेवा चालू केलेली आहे ती स्वामींपर्यंत पोचलेली आहे. तर ह्या दिव्यांमधून समजतं. तर बघा, अशा दिव्यांमध्ये आपल्याला स्वामी रोज दर्शन देतात. तर ही गोष्ट कळायलासुद्धा भाग्य लागतं, ज्याला कळलं तोच खरंच नशीबवान म्हणावं लागेल. तर बघा, रोज असं एकवीस दिवसाच्या सेवेमध्ये माझं रोजचं असं स्वामींच्या आपल्या अधिष्ठानापुढच्या दिव्यामध्ये फूल येत आहे आणि दररोजचं मी त्यातनं स्वामींचं रूप पाहून स्वामींचं दर्शन घेत आहे. कारण ही गोष्ट साधीसुधी नाही, माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे. कारण मला खूप आनंद होतो दिव्यामध्ये. मी ज्या ज्या वेळेस दिव्यामध्ये फूल येतं त्या त्यावेळेस मी बरोबर लगेच मोबाईलमध्ये तो क्षण कैद करून ठेवते, कारण मला खूप आवडतं दिव्यांमध्ये. आणि बघा, प्रत्येक वेळेस एकच प्रकारचं फूल येतं असं नाही, खूप अशी वेगळ्या वेगळ्या प्र प्रकारची फुलं येतात. तर बघा, कधी कधी स्वामींची जी आपली दिव्य मूर्ती जी आहे तर तीसुद्धा दिव्यामध्ये दिसते. तर हे ज्यांना कळलं त्यांना कळलं. तर बघा, खूप असे सारे माझे व्हिडिओ आहेत, तर मी दिव्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं फूल दाखवलेलं आहे. तर बऱ्याच वेळा मला स्वामींनी दिव्यांमधून दर्शन दिलेलं आहे. तर मला खूप हा मला आलेला अनुभव आहे, मला आलेली स्वामी प्रचिती आहे. तर बघा, मी म्हणूनच नेहमी तुमच्याशी शेअर करते हे दिव्यामध्ये आलेलं फूल. तर बघा, झालेली आहे माझी आता स्वामींच्या अधिष्ठानाची पूजा. सुंदर अशी पूजा करून घेतलेली आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पूर्ण पूजा दाखवते. तर बघा, आपली पूजा झालेली आहे. मी तुम्हाला पूर्ण बॅक कॅमेऱ्याने पूजा दाखवते. तर बघा, झालेली आहे स्वामींची छान अशी पंचोपचार पूजा. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. तर बघा, इकडे चालू आहे लगेच आपल्या स्वामींना अभिषेक. तर नित्य देवपूजेला सुरुवात झालेली आहे. तर बघा, सर्वप्रथम सर्व देवांना आंघोळ घालून घेऊन त्याच्यानंतर मी स्वामींची अभिषेक करून पूजा करत असते. तर स्वामींची थोडीशी पाठीमागं पूजा ठेवते, कारण बाकीच्या देवांना स्नान घालून त्यांना त्यांच्या जागेवर बसवलेलं आहे. आणि आता स्वामींना छान अशी आंघोळ चालू आहे स्वामींना, आणि त्यांना छान असं सजवून नटवून थटवूनच मग देवघरामध्ये मी ठेवत असते. तर बघा, इकडे स्वामींना हे नातर लावून झालेलं आहे, गंध लावून झालेला आहे. तर बघा, सुंदर असं स्वामींचं रूप दिसून दिसू लागलेलं आहे. तर इकडे आहे स्वामींची ती शाल, ती मी घरी शिवलेली आहे, कारण मला इकडे गावी इथं जवळ कुठं केंद्र नाही, त्याच्यामुळं मला स्वामींची वस्त्र काही मिळाली नाही. तर त्याच्यामुळं मी छोटे छोटे जे ब्लाऊज पीस आहेत चांगले चांगले, तर त्याच्या मी असे छोटे छोटे स्वामींना ड्रेस शिवलेले आहेत. तर बघा, पाहू शकता स्वामी कसे छान असे दिसत आहेत.
तर बघा, मला नेहमीच वाटतं की बाहेरनं विकत आणण्यापेक्षा आपल्याकडे जे गोष्टी आहेत त्याच्यापासून आपण वेगळं काहीतरी, मी माझ्या मशीनवरच तो ती शाल शिवलेली आहे. तर बघा, मला स्वतःच्या हाताने स्वामींना काहीतरी करता यावं असं माझा नेहमीच प्रयोग असतो आणि तो मी करून बघत असते. आणि मला टोपसुद्धा शिवायचा आहे, पण स्वामींची मूर्ती खूपच लहान आहे, त्याच्यासाठी किती केवढा टोप शिवावा आणि किती नाही. जरी मी टेलर असले तरी मला हा प्रश्न पडलेला आहे. मला खूप सारे टोप शिवायचे आहेत स्वामींसाठी, पण मला जमत नाही आहे कसा शिवायचा तो टोप. आणि मला छान असा तुऱ्यांचा टोप पाहिजे आहे. तर अक्कलकोटलासुद्धा तुऱ्यांचे टोप खूप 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 छान आहेत, पण मला त्या साईजचा टोपच मिळाला नाही. तर बघा, इकडे पाहू शकता माझी सुंदर अशी देवपूजा. तर बघा, आज सगळ्या देवांना पिवळीच फुलं आहेत. तर आज आहे शुक्रवार आणि आपल्या परडीची सुद्धा सुंदर अशी पूजा करून झालेली आहे. तर स्वामींच्या सेवेबरोबर मीही सुद्धा सेवा करत असते, माझ्या आई तुळजाभवानीची सुद्धा सेवा. तर बघा, त्याचबरोबर आपली सर्व देवपूजा हे सर्व आटोपलेलं आहे. आता करायची जी आहे ती आरती. तर आज शुक्रवार असल्यामुळे आज मी माझ्या देवीची आरती म्हणत असते, आई तुळजाभवानीची आरती घेत असते इथं, आणि अधिष्ठानासमोर जी असते ती आपल्या स्वामींची आरती असते. तर बघा, पहिलं ज्यावेळेस मी अधिष्ठान नव्हतं तर त्यावेळेस इथंच दोन्ही आरत्या म्हणायची. एक ज्या वारांची आहे त्या वाराची आरती, म्हणजे ज्या देवांचा वार आहे त्या देवाची आरती आणि स्वामींची आरती. तर अशा दोन आरत्या असायच्या माझ्या. आणि बघा इकडे आज आहे शुक्रवार, त्याच्यामुळं आज परडीची पूजा, परडीची पूजा तर दररोजच करते, आपल्या देवघरातल्या सर्व देवांबरोबर परडीची सुद्धा पूजा करते. पण शुक्रवार आई साहेबांचा वार आहे, तर त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा स्पेशल असं. तर आई साहेबांचा वार जे आता आपल्याला जे वरदान दिलेलं आहे देवीने, तर त्यांचीसुद्धा नित्यपूजा नित्य आराधना करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यापासूनच आपल्याला खूप सारी एनर्जी मिळते, खूप साऱ्या संकटांना सामोरं जायची ताकद मिळते. तर बघा, स्वामींनी आणि आई साहेबांनी मला खूप असं तारलेलं आहे. खूप खूप मोठ्या मोठ्या संकटातनं मी बाहेर आलेले आहे. त्याच्यामुळे आई साहेबांना आणि स्वामी समर्थ महाराजांना मी कधीही विसरू विसरू शकत नाही आणि कधीही विसरणारसुद्धा नाही. आणि आपल्या स्वामींचं रूपसुद्धा आई साहेबांच्या ह्याच्यातसुद्धा दिसतं बऱ्याच वेळा. बघा, आई तुळजाभवानीच्या रूपामध्ये स्वामींनी दर्शन दिलेलं आहे त्यां आपल्या भक्तांना. तर बघा, म्हणूनच ही ह्या आई साहेब आणि आपले स्वामी समर्थ म्हणजे स्वामी आई, तर ह्या दोन आई ज्या आहेत त्या सर्व माझ्या इथूनच माझ्या इच्छा पूर्ण होतात. त्याच्यामुळं जे काय मागायचं आहे ते मी यांच्याकडेच मागते आणि इथूनच माझ्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत.
तर बघा इकडे सुंदर अशी रांगोळीचा छाप उठवलेला आहे. कधी कधी हाताने रांगोळी काढते, कधी कधी छापाने काढते. तर आज सुंदर असा छाप उठवलेला आहे आणि इकडे पावले चालू आहेत काढायला. तर बघा सुंदर अशी रांगोळीसुद्धा रेखीव रांगोळी पावलांनी खूप सुंदर रांगोळी हे होते. हाताने कधी कधी इकडे तिकडे जाऊ शकते, पण छापणे खूप अशी छान सुंदर रेखीव रांगोळी येते. तर बघा ज्यावेळेस झटपट काम असेल, मला खूप घाई असेल, तर त्या दिवशी मी छापांचा वापर करून रांगोळी काढत असते. तर बघा हाताने रांगोळी काढत बसले नाही आज, तर आज सुंदर असे छाप उठवलेले आहेत. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी पाता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही. साही विवादे पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोंडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. धूप दीप झाला आता कर्पूर आरती, आता कर्पूर आरती. छत्र सिंहासनी बसले नाथ श्रीपती, नाथ श्रीपती बसले नाथ श्रीपती.
धूपदीप झाला आता कर्पूर आरती. कर्पूर वडसान मानस माझे निर्मळ राहू दे, माझे निर्मळ राहू दे. कर्पूर वडिसन भाव भक्तीचा सुगंध वाहू दे. कापुराच्या उजळणी ज्योती पाहिन तव मूर्ती, स्वामी पाहिन तो मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. ध्यान कळेना ज्ञान कळेना ना कळे काही, मजला ना कळे काही. शब्दरूपी गुंफणी मला वाहते पायी. मुखी नाम नेत्री ध्यान हृदयी तव मूर्ती, स्वामी हृदयी तव मूर्ती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. धूपदीप झाला आता कर्पूर आरती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री वासुदेवताय नमः. लक्ष्मी नारायण नमस्ते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. नित्य देवपूजा जेवढ जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच आरतीसुद्धा महत्त्वाची आहे. रोजची नित्य देवपूजा झाल्यावर आपली दररोजचं नित्यदेवांची आरती करणंसुद्धा तितकंच महत्त्व आहे त्या आरतीलासुद्धा. नुसतीच आपण देवपूजा करत असाल आणि आरती होत नसेल आपल्या घरामध्ये तर काहीच तुम्ही केलेल्या देवपूजेचे फळ मिळत नाही. कारण आरती हीच आहे, तिथून देवपूजा एक वेळेस नाही झाली तरी चालेल, पण आरती ही नित्य असायला पाहिजे. तर असं आहे, जेवढं महत्त्व तुमच्या पूजेला आहे तेवढंच महत्त्व आरतीलासुद्धा आहे. बघा, कुठलेही कार्य असो, आपले सत्यनारायणाची पूजा असो किंवा कुठल्याही पूजा असो, तर सर्व पूजा झाल्याच्यानंतर आरतीही करतात. तर तसंच आरती करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून ज्या देवाची वारानुसार आरती करावी, धूपदीप आरती करावी, जशी जशी जमेल तशी तुम्ही आरती करा, पण आरती ही केलीच पाहिजे. तर बघा, आरती झाली, सर्व झालं, सर्व देवांचा गजरसुद्धा झाला. तर बघा, आत्ता वेळ आलेली आहे तुमचा निरोप घेण्याची, म्हणजेच आपल्या व्हिडिओचा एंड करण्याची. चला तर भेटूया आपण पुढच्या अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.